JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
क्षेत्रभेट हा एक शालेय जीवनातील कार्यक्रम आहे. यालाच शालेय सहल किंवा शैक्षणिक सहल देखील म्हणतात. क्षेत्रभेट म्हणजे एखाद्या क्षेत्राला भेट देणे होय. उदाहरणार्थ, आपण सहलीला विविध ठिकाणी प्रवास करणे आणि नवनवीन ठिकाणांना भेट देणे हा आपल्या जीवनातीलच एक भाग आहे. कोणत्याही प्रवासातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे क्षेत्रभेट. क्षेत्रभेट म्हणजे एका व्यक्तीने अथवा व्यक्तींच्या समूहाने ठराविक क्षेत्राला भेट देऊन त्या क्षेत्राचा आढावा घेणे होय. शैक्षणिक क्षेत्रात क्षेत्रभेट म्हणजे वर्गाबाहेरील कोणत्याही ठराविक क्षेत्राला भेट देणे होय. या अनुषंगाने मुलांना क्षेत्रभेटीचा अनुभव यावा म्हणून जिल्हा परिषद केंद्रशाळा मसुरे नं.1 मालवणच्या मुलांनी मसुरे येथे घेतला क्षेत्रभेटीचा अनुभव. क्षेत्रभेट म्हणजे शाळेद्वारे आयोजित करण्यात आलेली सहल, ज्याचा एकच मुख्य उद्देश असतो तो म्हणजे भारतीय संस्कृतीचा परिचय, संस्कृतीचे महत्त्व, निसर्गाचा शोध, नवनवीन जीवनशैली आणि भाषेचे आकर्षण विद्यार्थ्यांना पटवून देणे. अशा या उपक्रमाचा प्रत्यक्ष अनुभव दरवर्षीप्रमाणे इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांनी क्षेत्रभेट गडगेरावाडीतील शिंगरे यांच्या भाजीपाला कलिंगड मळ्यामध्ये मुलांना घेता आला. शेतात झाडावरून तोडून लगेच खाल्लेल्या या फळांना काहीतरी विलक्षण चव लागते. बाजारातून कितीही ताजी म्हणून आणलेल्या फळांना तशी चव कधी लागूच शकत नाही. एकदा असं शेतात जाऊन खायचा आस्वाद घ्या. भाजीपाला लागवड कशी होते, कोणत्या झाडाचं नाव काय आहे, कोणत्या झाडाला काय म्हणतात, विविध भाजी कशी असते, हे सर्व अनुभव बालविद्यार्थ्यांनी अनुभवले. शिवाय लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा ही एक चवदार आणि शैक्षणिक अशी ट्रीप होईल. कारण कित्येक वेळा आपण झाडं, फळं, भाज्या याबद्दल शाळेत शिकलेलो असतो, पण एकतरी त्यातल्या अर्ध्या गोष्टी विसरलेल्या असतात आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष तर कधी बघितलेल्याच नसतात. त्यामुळे सुमधुर चव, ताजेपणा, रसरशीतपणा केंद्रशाळा मसुरे नंबर 1च्या इयत्ता पहिली दुसरीतील विद्यार्थ्यांनी शिंगरे यांच्या शेतमळा स्थळाला भेट देऊन विद्यार्थ्यांनी आगळावेगळा अनुभव घेतला.
यावेळी सौ मयुरी शिंगरे यांना विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून माहिती घेतली. विद्यार्थ्यांनी गाणी म्हणत आनंद घेतला. शिंगरे कुटुंबियांकडून मुलांना कलिंगड खायला दिलीत. या क्षेत्रभेटीत दांडे शाळेचे पदवीधर शिक्षक श्री शिवराज सावंत, सौ ज्योती पेडणेकर, सौ कोमल शिंगरे, सौ सायली दुखंडे, महादेव शिंगरे, सौ मयुरी शिंगरे, सौ लावण्या शिंगरे, नंददीपक साटम, लक्ष्मण शिंगरे, श्री तोंडवळकर, श्री मुळये, नेहा शिंगरे आदी जण सहभागी झाले होते. तर या उपक्रमात मुख्याध्यापक सौ शर्वरी सावंत, गोपाळ गावडे, रामेश्वरी मगर, सोनाली राऊत, शिफा शेख यांनी सहकार्य केले. या उपक्रमाचे माजी सरपंच सौ लक्ष्मी पेडणेकर, पत्रकार श्री दत्तप्रसाद पेडणेकर, सौ शीतल मसूरकर, उपाध्यक्ष श्री संतोष दुखंडे, शिक्षणप्रेमी श्री सन्मेश मसुरेकर व सर्व सदस्य यांनी विशेष कौतुक केले.
केंद्रशाळा मसुरे नंबर 1 चे पहिली दुसरीचे विद्यार्थी आपल्या मळ्यावरती क्षेत्रभेटीसाठी आलेले आहेत. दरवर्षी मोठ्या मुलांची सहल असते, पण पहिली दुसरीची सहल नसल्यामुळे आमच्या शाळेतील दुसरीतील विद्यार्थी रमेश मुळी आणि समर्थ शिंगरे यांच्या सांगण्यावरून आम्ही आपल्याला त्यांच्या मळ्यावरती क्षेत्रभेटीसाठी आणलेले आहोत. आमच्या मुलांना तुमची ही जी काही भाजीपाल्याची शेती, कलिंगडाची शेती बघून काही प्रश्न विचारायचे आहेत तर त्यांना जरा थोडी उत्तरं किंवा तुम्हाला माहिती दिलात तर बरं होईल.
तर माझे नाव काव्या विवेक फरांदे. केंद्र शाळा मसुरे नंबर 1 इथून आम्ही पहिली दुसरीचे विद्यार्थी क्षेत्रभेटीसाठी आपल्या या कलिंगडाच्या मळ्यात आलो आहोत. त्या मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छिते. तर ही कलिंगडाची तुम्ही लागवड कशी करता?
आम्ही पहिले प्रथम बिया घालतो, नंतर 8 दिवसांनी ती उगवते, नंतर फवारणी करावी लागते 4-4 दिवसांनी आणि नंतर 15 दिवसांनी त्याला फळे येतात.
लागवड कशी करता? कलिंगडाला तुम्ही पाणी घालण्यासाठी तुम्ही कलिंगडांना पाणी घालण्यासाठी तुम्ही काय करता?
कलिंगणासाठी पाणी घालण्यासाठी फवारणी करावी लागते 4-4 दिवसांनी आणि 4-4 दिवसांनी पाणी पण घालावे लागते.
नमस्कार, माझे नाव रमेश मुकेश मुळे. तुम्ही पालेभाजींची रक्षण कसे करता?
पहिले प्रथम भाजी पेरली जाते, नंतर तिला 4-4 दिवसांनी पाणी द्यावं लागतं, खत मारावं लागतं आणि नंतर राख मारावी लागते, नंतर वरती किडे विडे लागतात ना म्हणून.
तर श्रीयुत महादेव शिंगरे आणि मयुरी शिंगरे यांच्या या मळ्यावरती आम्ही भाजीपाला या क्षेत्रभेटीसाठी या ठिकाणी आलो. या ठिकाणी आम्हाला श्रीयुत महादेव शिंगरे आणि मयुरी शिंगरे यांनी या संपूर्ण भाजीपाल्याच्या मळ्याबद्दल वगैरे आम्हाला माहिती दिली. त्याचप्रमाणे मुलांना आमच्या कलिंगड वगैरे खाऊ वगैरे दिलं आणि सर्व प्रश्नांची उत्तरं वगैरे माहिती देऊन या ठिकाणी आमच्यासोबत राहून त्यांनी आम्हाला या क्षेत्रभेटीचा चांगल्या प्रकारे माहिती देऊन आनंद दिला. त्याबद्दल केंद्रशाळा मसुरे नंबर 1च्या पहिली दुसरीच्या वर्गातर्फे या ठिकाणी आम्ही त्यांचे आभार मानत आहोत. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.